नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त डोंबिवली शहरात भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश कदम यांनी.
नमस्कार, आपलं नाव काय म्हणलं सर? हां, बोला.
मी लक्ष्मण हजारे, कोपरगाव या ठिकाणी जय भीम मित्र मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे आणि प्रत्येक वर्षी असाच उत्साह कार्यकर्त्यामध्ये असतो. या जयंतीनिमित्त मी समाजातील लोकांना एकच संदेश देऊ शकतो की आपण जे जातीवाद्यांसोबत फक्त जयंतीच्या दिवशी एक दिवस बाबासाहेबाचा उदो उदो करायचा आणि नंतर जातीवाद्यांच्या हातमिळवणी करून आपण जातीवादी पक्षाचं काम करायचं नाही. या 134व्या जयंतीनिमित्त मी सांगतो. जय
जय भीम. आपलं नाव काय साहेब? आपलं नाव काय?
गंगाराम मुंगाजी पंडित.
हां, आपलं नाव काय?
सोपान पंडित.
अच्छा, जयंतीचा कार्यक्रम आपल्याला उत्साहात साजरा करतोय आपण. कसं वाटतं, मजा येते ना?
मजा
एकदम. चला.
माझ्याकडून भीमजयंती निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन.